नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्रात ज्या 280 निवडणुका आहेत त्यातल्या 256 बीजेपी कमळावर तरी नगराध्यक्षाचा उमेदवार आहे किंवा आघाडी केली असेल, समजा शिरोळमध्ये आघाडी केली तर ताराणीच्या चिन्हावर नगराध्यक्ष आहे, परंतु बीजेपीचा पदाधिकारी, बीजेपीचा कार्यकर्ता नगराध्यक्ष पदाला उभा आहे अशा जवळजवळ 256 जागा आहेत.
चंद्रकांत पाटील बोलतात, प्रेम दिले.
प्रायमरी अंदाज असा येतो आहे की 200 क्रॉस होतो केवळ बीजेपी. गेल्या 2 दिवसामध्ये प्रतिसादाची अक्षरशः ज्याला इंग्लिशमध्ये बूम सुरू आहे, प्रतिसादाने आम्ही पण चाट पडलो. तर काल तासगावमध्ये 4000 संख्येत सभा, 4000 तासगावच्या सभेला जवळजवळ निम्म्यापेक्षा जास्त महिला होत्या. सभा संपल्यानंतर मी ज्यावेळेला स्टेजवरून उतरून प्रत्येकाला आपण नमस्कार करून म्हटल्यानंतर लास्ट खुर्चीवरची ताई सुद्धा आणि लास्ट खुर्चीवर दादा सुद्धा मी जवळ येईपर्यंत थांबले होते. ही काय धरून आणलेली गर्दी नाही. त्यामुळे गेल्या 2-3 दिवसामध्ये आम्ही जे प्रवासी आहोत, देवेंद्रजी दिवसाला 6 सभा करतायत, आम्ही दिवसाला 4-4 शहर करतोय, तर त्या सगळ्यांचं एकमेकाला फीडबॅक असा आहे की आपण बिहारसारखं आणि विधानसभा महाराष्ट्रासारखं शकू असं वाटतं.
कोल्हापूर चंद्रकांत बोलतायत. अरे फीड मिळणार नाही बरं का, आधीच सांगा.
दादा, नाशिकमध्ये कुंभमेळा भरतो त्या पार्श्वभूमीवर
मी काय करू सांगा मला, पटकन सांगा मला.
घडलंय माहित नाही, परंतु हा नेहमीचाच वाद आहे की विकास की पर्यावरण. खरं म्हणजे दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. ह्या विकास की पर्यावरणमध्ये आपण मुंबईची मेट्रो लांबवू आणि काही हजार कोटी खर्च वाढवू. समृद्धी महामार्गापासून जो सगळ्यात मोठा महामार्ग अनेक धरणांपर्यंत त्या त्या वेळेला काही मार्ग काढला नसता तर प्रोजेक्ट पूर्ण झाले नसते. आणि त्यामुळे पर्यावरणवाद्यांनी असा विचार केला पाहिजे की तो जो कायदा आपला झाला, जेवढी झाडं आपण तोडू त्याचे 5 पट लावायला लागतात. नवीन टेक्नॉलॉजी आली की ज्याच्यामध्ये जुनी झाडं जी आहेत अख्खी उचलून दुसऱ्या ठिकाणी लावता येतात, त्याचं जगण्याचं प्रमाण 70% आलेलं आहे, कारण ते हळू उचललं 30% होतं. अशा वेळेला ती झाडं दुसरीकडे शिफ्ट केल्याशिवाय, तेवढीच 5 पट लावल्याशिवाय रस्ते आणि सगळं कसं होणार? आता नाशिकला कुंभामध्ये काही लाख 50 सुद्धा कमी होईल, काही करोड लोक येणार, जगभरातून येणार, तर एका मिनिमम सुविधेसाठी काही झाडं तोडावी लागली तर त्याचा नियम पाळला पाहिजे असं वाटतं. पण तरी नेमकं नाशिकमध्ये किती झाडं तोडणार आहे, किती लावणार आहे मला माहिती.
दादा, सिंधू या नगर.
देवेंद्रजींचं एक वैशिष्ट्य आहे की त्यांच्या बोलण्यामध्ये अँबिग्युटी म्हणजे संदिग्धता नसते, क्लिअर मांडलं. 70-80% ठिकाणी युती होईल असा प्रयत्न करतो, पण शेवटी स्थानिक कार्यकर्त्याची काही गरज आहे, राजकीय गरज. जर एकमेकाच्या विरुद्ध लढावं लागलं तर एकमेकांना शिव्या देऊ नका. आपण एकमेकांचे शत्रू नाही आहोत. आपण एकाच महायुतीमध्ये राज्य चालवतो, देश चालवतो. आम्ही ते पथ्य पाळलं आहे, पण काही ठिकाणी म्हणजे शिवसेनेने पाळलं नाही, राष्ट्रवादी पाळलं नाही असं होणार नाही. काही ठिकाणी घडणाऱ्या घटनांमधून नियम तयार होते. तर सिंधुदुर्गात शिवसेनेच्या नेत्याने निलेश राणेंनी काही म्हटलं, काही केलं, तर त्यांचे नेते पण त्यांना समज देते की बाबा असं नाही करून चालणार. एखाद्याच्या घरामध्ये पैसे सापडणार नाहीत का? इन्कम टॅक्स बघेल ना, त्याच्या निवडणूक आयोगाशी काय चालतं. आता फायनली तो प्रॉब्लेम आलाच आहे ना आता, किंवा तुम्हाला कोणी अधिकार दिले त्या घरात दिसलं. पण निलेश राणे वागले असं त्याच्यावर शिवसेना वागले असं होत नाही. निलेश राणे असे वागले तर माझी खात्री आहे की एकनाथजींनी त्यांना समज दिलं. तर आमच्याकडे एखादा नेता काहीतरी बोलला तर देवेंद्रजी प्रवासात असताना फोन करून म्हणतात की हे चालणार नाही. त्यामुळे सिंधुदुर्गामधून आपण हा निष्कर्ष काढणं बरोबर होणार नाही की बीजेपी शिवसेनामध्ये काही अंतर नाही.
पण 2 तारखेपर्यंत मला काय अर्थ
प्रमुख लढत कोणती आहे का?
नाही, नाही, नाही. रवीजींचा असं म्हणण्याचा बिलकुल अर्थ नव्हता की 2 तारखेनंतर युती तुटणार आहे. रवीजींचं म्हणणं असं आहे की 2 तारखेच्या निवडणुका होईपर्यंत आता बसून ते मार्ग काढण्याला वेळ नाहीये, थांबा 2 तारखेपर्यंत. सुदैवाने म्हणा, दुर्दैवाने म्हणा की आता बहुतेक म्हणजे बहुतेक आपण मला भीतीच वाटते बोलायला, कारण मग निवडणूक आयोग तुमच्याशी बोललं का? कॉमन सेन्स आहे हो की आता जर 20 जिल्हा परिषदांमध्ये 50% ओबीसी आरक्षण ओव्हर झालंय तर तिथे री रिझर्वेशन पडणार, मग ती लांबणार, तर त्याच्यातला काय भविष्यकाळ लागतो का? पण मी बोललो बोललो की निवडणूक आयोग येते मुद्दा. त्यामुळे 2 नंतर खूप काळ जर जिल्हा परिषद पोस्ट होणार असेल, निवडणुका नाही आहेत, त्या काळात बसू, बोलू, पुढच्या निवडणुकांसाठी एक आचारसंहिता करू, असा रवीजींचा बोलण्याचा आहे. 2 तारखेपर्यंत थांबा, थांबा म्हणजे काय, कारण ते आता वेळच नाही. ते आत्ता बिचारे शिरोळ आटोपलं, ईश्वरपूरला गेले, मग विट्याला जाणार, त्यामुळे एवढाच अर्थ आहे.
निलेश राणे नंतर दीपक केसर.
पैशाचा धूर येतो.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.